नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी विजय बांदिवडेकर. आज माझ्या या व्हिडिओमधनं, व्लॉगमधनं एक माझा कौलाचा छप्पर बनवतो, त्याचो मी आज व्हिडिओ बनवतो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमका म्हटलेलं आहे की हे पाईप वगैरे कसे पुरायचे, तर मी तुमका ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवतो आहे एक्झॅक्ट तेव्हा मी तोडलेलं आहे. मग आता आपण पाईप कसे उभे करायचे किंवा कौलाचे छप्पर स्लॅबमध्ये कसा करायचा ह्याचो आज मी ह्यो व्हिडिओ बनवला आहे आणि तो मी तुमका आज दाखवतो आहे. हे बघा, असं आपण इथे पाईप जेव्हा तोडलेला त्याच्यात असे इथे मधोमध पाईप ठेवायचे, म्हणजे उद्या भिंत घातल्यानंतर ते पाईप भिंतीत जातात. आज आपण इथे आयबीमची सरी फिरवलेली असा आणि हे पाईप वगैरे आतमध्ये बरोबर मधोमध बसवलेले असत. मित्रांनो, हे अशा प्रकारचे पाईप बसवून घ्यायचे, म्हणजे ते भिंतीत बरोबर जातले आणि बाहेर पाईप रावाचे नाही. म्हणजे उद्या जर भिंत तुम्ही घातला तर हे पाईप भिंतीत जातले आणि वरची सरी पण भिंतीच्या मधोमध रावता. हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे असे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवलेलं आहे हे कशा प्रकारचा आम्ही तोडलेलं आहे किंवा तोडत होतं आहे ते. मग आता इथे आपण प्लेट मारून ते पाईप उभे केलेले असत, असे बरोबर कॉर्नरमध्ये उभे केलेले असत, म्हणजे उद्या कॉन्क्रीट घातल्यानंतर ते बरोबर भिंतीच्या मधोमध असे येतले. हे सगळे आम्ही पाईप उभे करून आज आयबीमची सरी वगैरे ही फिरवलेली असा पूर्ण, आणि आतमध्ये सगळीकडे आयबीम आतल्या आपणाक जसे जसे हवे तसे तसे आयबीम आम्ही इथे फिरवलेले असत. मधली दोन खांडा मी 5-3च्या आयबीमची टाकलेली असत आणि बाकीचे सगळे 4-2च्या आयबीम असत इथे. हे बघा, आज पासीट उभ्या केला, 2 फुटाचा पासीट उभ्या केला मध्ये आणि कोनवाशे वगैरे लावलेले आहेत. मग आज आम्ही हे एवढं सगळं काम केला. हे आपण किती स्लॅबच्या घरावरती कौलाचं छप्पर करूचा असा, म्हणून हे आयबीम वगैरे आणि एवढा मजबूत केलेला. जर आपण पत्र्याची शेड मारली तर आपण एवढा सगळा करण्याची गरज नाही, मग त्याच्यात स्ट्रक्चर थोडाफार असाच येता, फक्त मग पाईप वगैरे वजन कमी असतं ना पत्र्याचं, त्याच्यामुळे एवढा हेवी करण्याची गरज नाही. पण हे बघा, इथे आपण मोठे आयबीम असत हे. मग तुमका जर कोणाक कॉन्टॅक्ट करूच असत आमका तर मी इथे नंबर दिलेले असत दोन, त्याच्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास आणि माहिती विचारू शकतास किंवा काम असला तर जवळपास असला तर आम्ही करू शकतो. आपला आज स्ट्रक्चर पुरा झालेला, फक्त उद्यापासनं आम्ही दांडे मारतलो. मग तुमका त्याचो दांडे मारलेल्याचो मी व्हिडिओ लावल्यानंतर टाकीन, मग तुम्ही बघू शकतास. हे जे उभे पाईप लावलेले ते काय येलो ऑक्साईड मारलेला, आम्ही ब्ल्यू कलर ह्यो मारलेलो नाही, तो नंतर आम्ही टचअप करतलो. वेल्डिंग वगैरे सगळे रिपी वगैरे मारून झाले की त्याका टचअप करून पूर्ण सगळा ब्ल्यू कलरमध्येच करतलो.
कौलाच्या घराचा कोनवाशे जवळजवळ 28-30 फुटाचे वगैरे येतात, मग तेका ते सपोर्ट देवचो लागता, नाही तर ते बेंड होतले. मग आम्ही असे सपोर्ट देतलो, म्हणजे आतल्या आत पोटसरी आपणाक फिरवची लागतली, दांडे पण बेंड होतले नंतर, म्हणून मग त्याच्यासाठी हे आतून आम्ही आयबीम वगैरे चलवलेले असतात एक्स्ट्रा वगैरे. मग हे ते बघा, याचा सपोर्ट दिलेलो हा. मग ह्या सरीवर माका पोटसरीसाठी सपोर्ट देवचे लागते. इथे कौलाचं वजन असल्यामुळे तेका सपोर्ट कोनवाशांका हे देवचेच लागतात. हे बघा, हे आम्ही वरना सगळे आयबीम वगैरे पुरे आयबीमचीच स्ट्रक्चर बनवलेलं असा. आता तुमका ह्या स्ट्रक्चरचो मी दुसरो भाग पूर्ण छप्पर झाल्यानंतर अपलोड करीन. एक कौला वगैरे लावच्या अगोदर रिपी वगैरे मारून झाले काय. हे वरती आता वरना कसं दिसतात आयबीम ते बघा. कोकणात कौलाच्या घरांचं स्ट्रक्चर अशा प्रकारे मारला जाता. माझो आजचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट्स करा, आवडलो तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमका नेक्स्ट पार्टमध्ये की पूर्ण छप्पर झाल्यानंतरचो एक व्हिडिओ टाकीन. मग तुमका पण एक अंदाज येत की कौलाची छपरा कशा प्रकारे दिसतात. कौलाचं छप्पर म्हणजे कोकणची शान. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.